किण किण करता करता परमेश्वराच्या नामस्मरणाचं जे सतत रटन करतं ते म्हणजे कीर्तन.
मला प्रिय माझी पंढरी आळंदी हो, मला प्रिय माझी पंढरी.
पंढरी मला प्रिय माझी पंढरी आळंदी, मला प्रिय माझी पंढरी आळंदी, मला प्रिय माझी पंढरी.
अवघा रंग एकचि झाला हे ज्यावेळेला अगोदर आलं होतं ना, त्याच्यामध्ये प्रसाद सावकार नावाच्या एका थोर अभिनेत्यानं काम केलेलं होतं. आत्ता त्यांचं वय 96 आहे आणि इतक्या बुजुर्ग माणसाने जी भूमिका केली होती ते अगदी संगीत रंगभूमीपासून काम करत होते आणि ह्या मधल्या काळामध्ये त्यांनी केवळ या नाटकासाठी पुन्हा पदार्पण केलं होतं. पण त्या वयातही, म्हणजे मी आता करतोय ते काहीच नाही, इतक्या खेळीमेळीनं आणखीन उत्फुल्लतेनं ते काम करायचे, ते मी स्वतः पाहिलेलं होतं त्याही वेळेला नाटक. पण अचानक ही भूमिका करावी अशी ज्या वेळेला माझ्याकडे इच्छा प्रदर्शित केली त्यावेळेला मी म्हटलं की नाही, मला करायला आवडेल. मी गाणं कितपत गातो मला माहीत नाही, फक्त एवढंच होतं की मी अनेक वर्ष संगीत नाटकाशी जोडलेला आहे. नेहरू सेंटरची जवळजवळ 10 एक नाटकं मी दिग्दर्शित केली. त्यामुळे अनेक संगीत दिग्दर्शक भेटले, त्यांनी गाणी बसवताना मी ती ऐकत होतो. किंवा मुंबई मराठी साहित्य संघाचा मी आत्ता नाट्य सचिव आहे, पण तिथली देखील 4-5 नाटकं मी बसवली. तर त्यावेळेला माझ्या असं लक्षात आलं की ही सुरांचं ज्ञान आहे, तालाचं ज्ञान आहे, मग आपण प्रयत्न करून बघायला काय हरकत आहे. आणि ती संधी मला चालून आली. आणि मी नेहमी म्हणतो की संधी तुमच्याकडे आल्यानंतर तुम्ही त्याचा फायदा कसा घेता त्यावर सगळ्या गोष्टी अवलंबून असतात. मी तो घेतला, लोकांनी मला धैर्य दिलं. आता गौतमसारखा मित्र मिळालेला आहे, तो त्या संबंध याच्यामध्ये मला सपोर्ट करत असतो. आणि ही सगळी जी नवीन मुलं आहेत त्यांच्याबरोबरीने काम करताना आपणही तरुण झाल्यासारखं वाटतं. आणि एक 30 प्रयोग झाल्यानंतर मला असं जाणवायला लागलं की आपण काम करण्याच्या बाबतीत काही हे नाही, पण अरे तुम्ही गाता, आम्हाला माहीत नव्हतं. म्हणजे मी काय पट्टीचा गायक वगैरे नाही आहे, पण सुराला सूर देणं आणि तालामध्ये थांबणं हे ज्याला कळतं तो चांगला गाऊ शकतो. मी प्रयत्न करतोय, आता कदाचित शिकेनही, कारण हे वय असं आहे की स्वांत सुखाही काही गोष्टी कराव्या लागतात. त्यातलं वाचन आहे आणि गाणं आहे. तर गाणं ऐकणं तर चालूच असतं, पण त्याबरोबरीने या नाटकाने मला संधी दिली की तुम्ही गाऊ शकताय, तर थोडंसं स्वांत सुखाय गायला काहीच हरकत नाही असं मला वाटतं. पण प्रेक्षकांची ही जी शाबासकीची थाप मिळते त्यामुळे हे नाटक रंगतदार होण्यासाठी आणखी कसे चांगले प्रयत्न करता येतील ते आम्ही करतोय. आत्ताही लोक येतात त्याला, अरे हे संगीत नाटक आहे, आम्हाला माहीतच नव्हतं. पण संगीत नाटक आहे असं म्हटल्यानंतर सुद्धा ते 3 तास खिळून बसलेले असतात आणि हे नाटक आता संपू नये असं ज्यावेळेला त्यांना वाटत असतं त्यावेळेला त्या नाटकाची यशाची पावती असते असं मला वाटतं. आणि ते पूर्ण करण्यात लेखक दिग्दर्शिका असलेल्या मीना नेरुरकर यांचा जो वाटा आहे त्यातला तो महत्त्वाचा आहे आणि तो आम्ही पूर्ण करण्याचा प्रयत्न करतोय. सगळेच कलावंत त्या पद्धतीने काम करतात. रघुनंदन पणशीकर संगीत दिग्दर्शक, त्यांनी जे सांगितलेलं होतं त्या पद्धतीने गाणं सुरू आहे, त्याचं मार्गदर्शन सुरू आहे. आणि मला असं वाटतं की लोकांना जे आवडतं ते देत राहायला पाहिजे, पण त्यांनी मात्र एकाचे 2 करून दोनाचे 4 करत असे प्रेक्षक संख्या वाढली पाहिजे. कारण शेवटी हा माउथ पब्लिसिटीचाच भाग आहे. कितीही जाहिराती दिल्या तरीही लोकांनी एकमेकांना सांगणं हे फार महत्त्वाचं आहे. आणि तुम्हाला खरोखरच जाणवेल तुम्ही नाटकाला आल्यानंतर की हे नाटक खरंच चांगलं आहे, तर तुम्ही 4 लोकांना निश्चित सांगाल आणि तसेच लोक आता आमच्याकडे वाढत आहेत. त्यामुळे या सगळ्यासाठी मी तुम्हालाही सांगेन की या माध्यमातून की तुम्ही या नाटक बघा. केवळ आमचं कौतुक करण्यासाठी नाही, तर मराठी रंगभूमीवरचा हा एक प्रयोग आहे, तो आम्ही पुनरुज्जीवित केलेला आहे, तो बघायला नक्की या. धन्यवाद.
तर आपल्या संगीत नाट्य परंपरेला एक महान इतिहास आहे, तर त्याबद्दल काय सांगाल?
हे इतिहास तर आहे, चांगलाच इतिहास आहे. फक्त मधल्या काळामध्ये ज्यांना गाणं येत होतं त्यांनी आपलं गाणं दाखवायला सुरुवात केली आणि ते गाणं दाखवल्यामुळे नाटक बाजूला पडलं आणि मग प्रेक्षक कंटाळायला लागले. आता त्यावेळेला इतर काही मनोरंजन नसल्यामुळे रात्र रात्रभर नाटकं चालायची. ती चालावी असं वाटत असेल तर गाण्यांना वन्समोर यायचे आणि ते वन्समोर जवळजवळ म्हणजे मॅक्झिमम असे म्हणतो आपण, ते 20-20 वेळा वन्समोर घेतलेले आहे. म्हणजे गाण्यासाठीच 1 तास गेला ना.
मग लोक कंटाळायला लागले. ज्यांना गाण्यात रुची आहे पण ते श्रवण आनंद जो आहे तो एका क्षणापुरता असतो, काही क्षणापुरता असतो. बाकी नंतर मग नाटक बघायचं असतं आणि ते नाटक हरवलं गेलं त्याच्यातलं आणि म्हणून प्रेक्षकांनी पाठ फिरवली होती. आता तसं होत नाही. नव्या पिढीचे लोक येत आहेत, ते त्या पद्धतीने नाटक बसवत आहेत. अगदी देवबाभळीचं उदाहरण घ्या किंवा मी आता स्वयंवर नाटक केलं, तेही वेगळ्या पद्धतीने काटछाट करून गेलं. इतकंच गाणं गायचं असं म्हटल्यानंतर तेवढंच गाणं गात होते लोक. संन्यस्त खड्गसारखं सावरकरांचं कठीण नाटक मी केलं, त्यामध्येही गाणं हे 2.5 मिनिट, 3, 3.5 त्याच्या पलीकडे जायचं नाही. हे सांगितल्यामुळे काय झालं, नाटकाचा आत्मा न हरवता नाटक आणि गाणं हे हातात हात घालून लोकांच्यापर्यंत जायला लागलंय आणि त्याची जाणीव नव्या पिढीने ठेवलेली आहे. म्हणूनच हे कदाचित प्रेक्षक येत असतील. तुम्हीही या, आवर्जून या.
तर नाटकातली काही दोन कडवी गाऊन दाखवाल का?
<laughs> गाणं आता माझं तसं काही हे नाही आहे, पण पांडुरंगी रंग पांडुरंगी रंग, दुजा रे गोविंद दुजा रे गोविंद, मुकुंद मुरारी कृष्ण हरी, मुकुंद मुरारी कृष्ण हरी, पांडुरंगी रंग. माझं एवढं गाणं खूप झालं. <laughs>
नमस्कार, मी गौतम श्रीधर मुर्डेश्वर. मी अवघा रंग एकचि झाला या नाटकामध्ये नानासाहेब अभ्यंकर हे पात्र रंगवतो आहे. ह्या नाटकाला आता जवळजवळ 500च्या वर प्रयोग झालेले आहेत. म्हणजे 15 वर्षापूर्वी हे नाटक आलं होतं, त्यावेळेला त्याचे जवळजवळ 450-500 प्रयोग ऑलरेडी झाले होते. आताही आमचे 30च्या वर प्रयोग झालेले आहेत नवीन संचाबरोबर. तर हे नाटक असं आहे की दोन्ही पिढ्यांना आवडणारं नाटक आहे. म्हणजे याच्यात नाट्यही आहे, संगीतही आहे. संगीताची बाजू सांभाळली आहे म्हणजे दिग्दर्शन, संगीत दिग्दर्शन पंडित रघुनंदन पणशीकर यांचं आहे. नाटक लिहिलं आहे डॉक्टर मीनाताई नेरुरकर यांनी. कसं आहे की नवीन पिढी काही नवीन करू पाहत असेल तर त्याच्यावर आक्षेप हा घेतला जातोच, आमच्या काळी असं नव्हतं वगैरे. पण नवीन पिढीसुद्धा काहीतरी नवीन करू पाहते तर तेही काही चांगलं असतंच त्याच्यात. सगळंच काही जुनं ते सोनं असतंच असं नव्हे, जे जुनं ते सोनं असतंच, पण नवीन करते पिढी काही तर त्याच्यात काही चुकीचं असतं असं नाही. तर माझी भूमिका अशी आहे की मेन भूमिका जी प्रमोद पवार रंगवत आहेत आप्पासाहेब वेलणकर या कीर्तनकाराची, त्याचा खूप जवळचा मित्र हा स्वतः ब्रह्मचारी आहे, पण मित्रावर तेवढंच प्रेम आहे आणि तितकंच प्रेम त्याच्या मुलांवर पण आहे. म्हणजे त्याची मुलं जे काही नवीन करू पाहत आहेत, म्हणजे एस्पेशली सोपान वेलणकर हा संगीत क्षेत्रातलाच दाखवलेला आहे आणि त्याला काहीतरी वडिलांचं जे कीर्तनाचं हे आहे परंपरा, ती वेगळ्या स्वरूपात जगासमोर यावी, म्हणजे ग्लोबल त्याला रूप यावं असं त्याला थोडंसं वाटत असतं. त्यामुळे त्या पद्धतीने तो काहीतरी सादर करू पाहतो आणि वडिलांचा त्याला आक्षेप असतो. पण मी दोन्ही पिढ्यांवर तेवढंच प्रेम करणारा असल्यामुळे तर माझी तशी एक रिलीफ देणारी आणि त्याच वेळेला दोन्ही बाजू योग्य रीतीने मांडणारी, सगळ्यांवर तेवढंच प्रेम करणारी अशी भूमिका आहे. करायला खूप मजा येते. जरूर या नाटकं बघायला आमची प्रयोग बघा आणि तेवढंच प्रेम करा, आशीर्वाद द्या. त्यावेळच्या आठवणी म्हणजे मी काय सांगू, म्हणजे अमोल बावडेकर होता, नंतर स्वरांगी मराठे होती. मुख्य म्हणजे आम्ही ज्यांना दैवत मानत आलेलो आहे ते लहानपणापासून प्रसाद सावकार यांच्या मित्राची भूमिका, म्हणजे हीच भूमिका मी त्याच्यातही करत होतो. त्यांचं तितकंच प्रेम मिळालं आणि त्यांच्याबरोबर काम करायचं भाग्य मला लाभलं. स्वतःला खूप भाग्यवान समजतो मी. जान्हवी पणशीकर होती. त्याच्यानंतर ही जेनीची भूमिका करायला केतकी माटेगावकर आली. त्यानंतर रश्मी मोघे होती, वेदा नेरूरकर होती. बऱ्याच जणांनी ही भूमिका रंगवलेली आहे आणि त्याही वेळेला तितकीच मजा येत होती हे प्रयोग करताना. आणि आत्ताचा संचसुद्धा इतका छान मिळालेला आहे. पहिल्या दिवसापासून आमचं खूप बॉन्डिंग झालेलं आहे छान. आणि प्रमोद पवारसारख्या कसलेल्या नटाबरोबर काम करायला मला मिळालं, त्यामुळे तोही एक आनंद आहे. तो आणि मी एकमेकांना खूप वर्ष ओळखतो, पण एकत्र काम करायचा योग कधीच आला नव्हता. नंतर ओंकार प्रभू घाटे, श्रद्धा वैद्य, गौरी सुखटणकर, नंतर अपर्णा अपराजित, अशी छान टीम आहे. खूप मजा येते.
तर त्यांच्या आठवणी,
पणशीकरांच्या आशीर्वादानेच सुरू झालं होतं. आणि पणशीकरांबद्दल तर काय बोलावं, म्हणजे त्यांचंही खूप प्रेम मिळालं. माझे तर त्यांच्याबरोबर आणि रघुनंदनबरोबर सुद्धा खूप चांगले संबंध होते.
होय, काय आवाज आहे म्हणून.
ती एक वेगळी आठवण आहे,
माईक आला नव्हता.
काल हरलो आपण मॅच.
अरे ते घाणेरडे आवाज.
ती आत्ता काही सांगत बसत नाही. तर पंतांबरोबर सुद्धा मी गरुड झेप हे पण नाटक केलं होतं. नंतर हे तर त्यांनीच प्रोड्यूस केलं होतं म्हणजे. आणि अनंत पणशीकर म्हणजे ते प्रोड्युसर होते आणि त्यावेळेला खूप मजा यायची.
त्या नाटकाला तुमच्या पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
अप्पा, आपली भारतीय संगीत परंपरा महान आहे. तुमचं कीर्तन तेवढं दुर्मिळ आहे. तेव्हा त्या कीर्तनाचा सुगंध तुमच्या पुरता मर्यादित न ठेवता सगळ्या जगात पसरावा, सगळ्या भाषेत पसरावा, असं नाही वाटत तुम्हाला?
कीर्तनाचा सुगंध. कीर्तन म्हणजे काय ते ठाऊक आहे का आपल्याला?
किण किण करता करता परमेश्वराच्या नामस्मरणाचं जे सतत रटन करतं ते म्हणजे कीर्तन. अहो, परमेश्वरासाठी भक्तिभाव आणि काय?
परमेश्वरासाठी नाही, परमेश्वराकडे जाण्यासाठी, त्याच्याशी संवाद साधण्यासाठी केलेला मार्ग म्हणजे तो भक्ती मार्ग. आणि या मार्गाने मोक्षप्राप्ती होते
आणि संसार रूपी भवसागरातून तरून जायचं धैर्य प्राप्त होतं. कीर्तनातला भक्ती मार्ग हा सर्वश्रेष्ठ मार्ग आहे.
शिवशंकर पार्वती तो नमिला ज्याच्या कृपा प्रसादे.